आता माझे हे दोन महेंद्र आणि मी धर्मेंद्र असे आम्ही त्रिदेव आहोत आणि ते रायगड जिल्ह्यासाठी आम्ही हे सगळे प्र प्रयत्न करतोय. त्या प्रयत्नाने यश आलेलं आहे. आमचे कुठली पण काही कामं असतील ते आम्ही एकमेकाला विचारून घेत असतो. कसं असतं, वर खाली काही गोष्टी होत असतात, परंतु विचारणं ही फार महत्त्वाची बाब आहे आणि ते विचारविनिमयाने जर आपण गेलो तर बरेचसे प्रश्न सुटतात. आणि म्हणून आत्तापर्यंत अडीच वर्षामध्ये आमचं कुठेही कधी क्लेश आला नाही. आम्ही काम करतोय. साहेबांनी पण आम्हाला भरपूर निधी दिला, तिघा नाही, तो आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये वापरला. त्याचं फळ आम्हाला परत मिळालं, आम्हाला जनतेने परत निवडून पण आणलं. आता आम्ही परत त्याच जोमाने कामाला लागणार. त्याच्यामध्ये मोठी बाब म्हणजे मला मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं आहे. ते त्याला जोडून पालकमंत्रीपद आलं तर मग आम्हाला कोणालाही पाठीमागं वळून बघण्याची वेळ येणार नाही. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ. आम्ही सात आमदार आहोत एका मतदारसंघामध्ये, खासदारकीच्या ह्याच्यात जिल्ह्यात, त्या सातच्या सात लोकांना आम्ही बरोबर घेऊन जाऊ. सगळ्यांचे एका विचाराने आम्ही कामं करू आणि ती कामं ह्या जनतेच्या हितासाठी असतील. त्यानंतर आम्हाला दोन खासदार आहेत, एक मावळचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे आणि तटकरे साहेब, ह्या दोघांना पण बरोबर आमच्या घेऊन खासदार म्हणून जावं ला यावं लागेल, जावं लागेल आणि आम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम करू. दोन खासदार, सात आमदार, प्रत्येकाने प्रत्येकाचा मतदारसंघ व्यवस्थित सांभाळायचा आहे, दिलेले शब्द पूर्ण करायचे आहेत. त्यामध्ये आमच्या नेत्यांकडनं काय आणावं लागलं म निधीच्या बाबतीत ते आम्ही आणू, परंतु जो जो मतदारसंघामध्ये ज्यांनी ज्यांनी शब्द दिलाय त्यांची आमची आता बांधिलकी आहे. त्या पाच वर्षाच्या आतमध्ये ह्या ज्या काय मोठ्या अडचणी असतील त्या आम्ही दूर करू. पण पहिला मुद्दा मुंबई गोवा महामार्ग ह्याला आम्ही प्राधान्य देतोय आणि हे सरकार व्यवस्थित खातेवाटप झालं तर पहिली मिटिंग आमची असणार आहे ती मुंबई गोवा महामार्गाची. कारण स्वतः मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी पाहणी केली, दौरा केला, रस्ते पाहिले, सगळं त्यांनी अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांचा तो शब्द आणि आपल्या सरकारचा शब्द आम्हाला पूर्ण करायचा आहे. त्यासाठी येणाऱ्या काही कालावधीमध्ये आम्ही त्याच्यावरती अधिकाऱ्यांना बोलवून टाईम बॉम्ब घेऊ की टाईम पिरियडमध्ये तो रस्ता पूर्ण होणं गरजेचं आहे, अन्यथा काय ॲक्शन करायची ते पण करू.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.